नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की मोठ्या प्रमाणावर सध्या लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे. लातूरच नव्हे तर आजूबाजूला पंचक्रोशीत धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पाऊस चालू आहे. नागरिकांना नम्र आवाहन, आपण स्वतः सुरक्षित राहणं अत्यंत आवश्यक आहे. आजही अनेक प्रसंग येतात की जिथे पाण्याचे विसर्ग आहे, पाण्याचा प्रवाह आहे, तिथे ऑटो चालक झाले, दुचाकी हे मुद्दामून त्या ठिकाणी साहसी वृत्तीने आपली गाडी त्या ठिकाणी टाकतात आणि रस्ता क्रॉस करण्यासाठी प्रयत्न करतात, जेणेकरून जीवितहानी होते. आपल्याला पुन्हा एकदा नम्र आवाहन, आपण स्वतः सुरक्षित राहा, इतरांना सुरक्षित ठेवा, शाळकरी मुलांना सुद्धा यापासून सुरक्षित ठेवा. रस्ते ओलांडायचं असेल किंवा जिथे शाळा असतील तिथे सुद्धा शाळेतल्या मुलांना प्रवाहाच्या जवळ जाऊ नये म्हणून सूचना द्या. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती वजा सूचना, आपण स्वतः सुरक्षित राहा आणि समाजातील इतरांना सुद्धा सुरक्षित ठेवा. धन्यवाद.